अकोला शहरातील जुने शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वाशीम बायपास रोडवरील नितीन वाईन बारमध्ये काल रात्री दोन गटात तुफान हाणामारी झाली. या हाणामारीत दोन्ही गटातील सहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर अकोल्यातील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दारू पिण्यावरून हा वाद झाला असल्याचे कळते. हा सर्व प्रकार CCTV फुटेजमध्येही कैद झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच जुने शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाली होती. पोलिसांनी जखमी व्यक्तींना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले व CCTV फुटेजच्या आधारे उर्वरित आरोपींचा शोध आता पोलीस घेत आहेत.
काल रात्री जुने शहर अंतर्गत, पोलीस स्टेशन जुने शहर अंतर्गत नितीन बार वाशिम बायपास या ठिकाणी लाला पालकर व त्याचे साथीदार तसेच बबलू ठेकेदार राहणार खदाने व त्यांचे साथीदारांमध्ये नितीन बार या ठिकाणी आतमध्ये बसले असताना वाद झाला. त्या वादाचे रूपांतर दोन्ही पार्ट्यांच्या दोन्ही गटामध्ये मारहाणीमध्ये झाले. दोन्ही गटातील लोकांना GMC येथे पाठवण्यात आले उपचारार्थ. सध्या दोन्ही गटातील जवळपास 3-3 जखमीवर उपचार सुरू आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन जुने शहर येथे गुन्हा दाखल असून पुढील तपास सुरू आहे. सध्या शांतता आहे. संबंधित गुन्हेगारावर प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्याची तजवीज आहे. ती प्रोसेस सध्या सुरू आहे. दोन्ही गटातील लोक बारमध्ये बसले होते आणि बारमध्ये बसल्यानंतर त्यांच्यात काहीतरी शाब्दिक चकमक झाली. त्या अनुषंगाने त्याचं रूपांतर एकमेकांसोबत वाद घालण्यामध्ये झालं आणि भांडणामध्ये झालं.